जयगुरु मित्रांनो, वारी प्रबोधनाची चालू असताना दरम्यान आम्ही भद्रावती तालुक्यातल्या कुनाडा या गावामध्ये आलेलो आहे. असं गाव मी भारतात कुठंच पाहिलेलं नाही, तुम्ही सुद्धा पाहिलेलं नसेल. या गावामध्ये लोकांची राहती घरं आहे, पण ते त्यांच्या नावावर नाही, त्यांच्या वारसांचे नाव त्याच्यावर चढू शकत नाही. त्यांच्या घरी इलेक्ट्रिक आहे पण ते बिल भरत नाही. त्यांना मत इथं ग्रामपंचायत आहे पण त्यांचं मतदान अ, नगरपालिकेला होते, भद भद्रावती नगरपालिकेला. ग्रामपंचायत आहे पण सरपंच नाही, ग्रामसेवक आहे म्हणजे प्रशासक आहे पण सरपंच नाही. म्हणजे यांचं गाव खद कोलमाईसमध्ये आल्यानंतर, डब्ल्यू सी एलमध्ये आल्यानंतर गाव उठवल्या गेलं जुनं आणि डब्ल्यू सी एलकडून हे गाव या ठिकाणी वसवल्या गेलं. परंतु ही जागा भद्रावती नगरपालिकेची असल्यामुळं इथे ब यांचं मतदान भद्रावती नगरपालिकेला होते आणि म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून इथल्या लोकांनी बहिष्कार टाकून मतदानच केलेलं नाही आहे. मला आश्चर्य वाटते, एवढी मोठी समस्या विधानसभेमध्ये जाऊन याच्यावर मोठी चर्चा होऊन यांच्या समस्या आजपर्यंत कधी सुटल्या कशा नाही. जय गुरु.